शिवसेनेची बांधणी करायची गरजच नाही, शिवसेनेची ऑलरेडी बांधणी आहे, ती फक्त विस्कळीत होऊन द्यायची नाही.
नाही, पण
राजकारणामध्ये मैत्री करणारा माणूस आहे, मैत्रीमध्ये राजकारण कल्याणपूर्वमध्ये आली तर निश्चितपणे कल्याणपूर्व खडकपाड्यापेक्षा जास्त विकसित होईल. काय नाही, थोडा इमोशनल होतो आज, पण मी जसं भाषणात सांगितलं की एखादी अरेंज मॅरेज असेल आणि ज्यावेळेस ती घरात जाते तर तिला सगळ्यांचा स्वभाव समजायला वर्षभर जातं. पण मी राजकारणामध्ये मैत्री करणारा माणूस आहे, मैत्रीमध्ये राजकारण नाही. त्याच्यामुळे शिवसेना असेल किंवा भाजप असेल किंवा मनसे असेल, सगळ्याच पक्षात मी माझे संबंध चांगले ठेवले, मैत्री केली. मी राजकारण हे फक्त निवडणुकीच्या 15 दिवसापुरती करतो, 5 वर्ष मी राजकारण करत नाही. जेवढं आपल्याला संबंध चांगले ठेवता येईल लोकांशी, कारण कधी ना कधी कोणी ना कोणी कधीही उपयोगी पडत असतो आणि आपण सर्वसामान्य लोकांसाठी काम करत असतो. त्याच्यामुळे माणुसकी जपणं हा पहिला धर्म मी मानतो. त्याच्यामुळे हे सर्व जे शिवसेना परिवार आहे ते जास्त माझ्यापेक्षा, म्हणजे मी माझ्यापेक्षा ते जास्त आनंदित झालेत की मी आज शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर शिवसेना बळकट करण्यासाठी जो प्रयत्न मला करता येईल तो मी करणार.
कोणत्या कामाला प्रथम प्राधान्य देणार आहात? कोणत्या समस्या या प्रभागामध्ये आहेत ज्या सुटल्या पाहिजे असं वाटतं?
कल्याणपूरमध्ये जर समस्या बघितल्या तर सर्वात मोठी समस्या आहे चाळ आणि झोपडपट्टी. म्हणजे अनेक वर्ष गेले, 50-60 वर्ष आली लोक इथे ड्रेनेज आणि गटारांमधून पाईपलाईन गेलेले अशा परिस्थितीत राहतात. पावसाचं पाणी अनेक घरात तुम्ही दर पावसात तुम्ही बघता पावसाचं पाणी जातं. जर मला असं वाटतं क्लस्टर योजना, जी योजना महाराष्ट्र शासनाची आहे, त्याच्यावर महानगरपालिकेचा पूर्ण अंकुश असणार आहे, त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना चांगल्या सोसायटीत घर मिळणार आहे, त्याच्यात सगळ्या सुविधा असणार आहेत. मला असं वाटतं जर ती क्लस्टर योजना कल्याणपूर्वमध्ये आली तर निश्चितपणे कल्याणपूर्व खडकपाड्यापेक्षा जास्त विकसित होईल. आणि प्रामुख्याने इथले जे रस्ते आहेत, जे स्मार्ट सिटीमध्ये आपण 80 मीटर, 80 फूट आणि 60 फुटाचे रस्ते आपण स्मार्ट सिटीमध्ये घेतलेत, ते झाले तर निश्चितपणे ज्या शहरामध्ये रस्ते विकसित होतात त्या शहराचा विकास वेगाने होतो. हे आपण सर्वांनी बघितलं असेल. नवी मुंबईमध्ये आधी इन्फ्रास्ट्रक्चर उभारलं जातं, त्याच्यानंतर डेव्हलपमेंट होते. मला असं वाटतं कल्याण पूर्वमध्ये निश्चितपणे ज्या योजना चांगल्या आणता येईल त्या आणण्याचा आपण प्रयत्न करू.
शकील खान सारखे असे किती तुमच्याबरोबर कार्यकर्ते आणि तुमचे जवळचे लोक असे आलेले आहेत?
शकील खान, प्रवीण साळवे, मनीषा ताई आणि विमल ठक्कर हे आमचे 4 शहराध्यक्ष माझ्यासोबत आलेत. उपाध्यक्ष लिओ मॅककानून असेल, प्रशांत सिंग, असंख्य आणि वॉर्ड अध्यक्ष जर तुम्ही बघितलं कमीत कमी 50 ते 60 वॉर्ड अध्यक्ष कल्याण पूर्वच्या खाली होते, पण वेळेअभावी त्यांना स्टेजवर आणता आलं नाही. पण अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना घेऊन आणि त्याचं शिवसेना पक्षातले जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना घेऊन पक्षामध्ये निश्चितपणे मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन.
सर, एकंदरीतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मास्टर ब्लास्टर म्हणून तुम्हाला एक कौतुक केलेलं आहे. त्यामुळे एक जी कल्याण पूर्वेतील तुम्ही शिवसेनेची बांधणी कशी करणार आहात?
शिवसेनेची बांधणी करायची गरजच नाही, शिवसेनेची ऑलरेडी बांधणी आहे, ती फक्त विस्कळीत होऊन द्यायची नाही.
नाही, पण ओके.
त्याच्यामुळे निश्चितपणे चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या सर्व पत्रकारांचे पण आभार मानतो, तुम्ही सहकार्य करता नेहमी.